ले ने चुटलम के हिनी काज.
बोरमळी गावाची एक महिला रस्त्यावर डिलिव्हरी झालेली, अर्धा तास पासून कोणी झालेले नाहीये. शासन ध्यान देत नाही, अर्धा तासापासून वाट पाहत आहे आम्ही. रस्त्यावर डिलिव्हरी झालेली आहे बोरमळीची बाई. काय नाव आहे रे तार? हा, विश्वनाथ. किती किती तासपासून उभा आहे तू इथं? कोणी आलं का तुझ्याकडे मदत करायला?
राम राम मित्रांनो, मी amol kolekar patil. आपण कितीही म्हणा, आपण 21व्या शतकामध्ये जगतोय. भारत जगातल्या चौथी अर्थव्यवस्था झाले, जपानला मागे टाकलं, चायनाला मागे टाकलं, दुनियाला मागे टाकलं. भारत लय मोठा, लय भारी. खरंच भारत ग्रेट आहे. परंतु या भारतातले राजकारणी लोक इतके हरामखोर आणि भिकारचोट आहेत ना, यांच्या स्वतःच्या स्वार्थासाठी आणि यांच्या नपुंसकतेमुळे या राज्यातल्या, या देशातल्या कित्येक लोकांना आपला जीव द्यावा लागतोय. अशी जी एक घटना घडली जळगाव तालुक्यामध्ये, चोपडा गावामध्ये, तालुक्यामध्ये, जळगाव जिल्हा चोपडा तालुका, बोरमळी नावाचं गाव आहे. त्या गावातल्या एका तरुण आपल्या ताईला डिलिव्हरी रस्त्यामध्ये करावी लागली. या राज्याचं आणि या देशाच्या नेत्यांचं एवढं कार्य आहे, बलिदान आहे की आजही या महाराष्ट्रातल्या एका जळगावसारख्या जिल्ह्यातल्या चोपडा तालुक्यातल्या बोरमळी गावातल्या एका महिलेला रस्त्यावरती म्हणजे रस्त्यामध्ये डिलिव्हरी करावं लागते. किती वाईट गोष्ट ही, किती निर्लज्ज आणि लाज नसणाऱ्या लोकांसाठी ही एक चपराक आहे. तुमचं अकार्यक्षम जे आपण वारंवार बोलतो कार्य, हे याच्यातनं दिसून येते. डॉक्टरला फोन केले, नर्सेसला फोन केले, कुठलीही प्रकारची ॲम्ब्युलन्स त्या ठिकाणी त्यांना पोहोचली नाही. नवरा बिचारा त्या डिलिव्हरीसाठी आलेल्या त्या बायकोला घेऊन आपला नवरा बाईकवरून घेऊन चालला होता. अचानक रस्त्यामध्ये असताना वेदना जास्त व्हायला लागल्या म्हणून एका ठिकाणी थांबले. तिथून 1 किलोमीटरवरती एक आरोग्य सेंटर आहे, तरी देखील त्या आरोग्य सेंटरवरून कुठल्याही पद्धतीची मदत त्या ठिकाणी मिळाली नाही. त्या ठिकाणी आजूबाजूच्या असणाऱ्या बायकांनी, जसं पिक्चरमध्ये आपण एकेकाळी बघायचो की पिक्चरमध्ये कसं साडी आजूबाजूला गुंडाळतात आणि त्याच्या आतमध्ये डिलिव्हरी केली जाते, अशा पद्धतीची डिलिव्हरी झाली. आपण हा व्हिडिओ बघत असाल किंवा बघा.
ले ने चुटलम के हिनी काज.
बोरमळी गावाची एक महिला रस्त्यावर डिलिव्हरी झालेली, अर्धा तास पासून कोणी झालेले नाहीये.
शासन ध्यान देत नाही, अर्धा तासापासून वाट पाहत आहे आम्ही रस्त्यावर. डिलिव्हरी झालेली आहे बोरमडीची बाई.
दा एने ताई एने काटले दे पले.
काय नाव आहे रे तार?
गुदड्या.
हा, विश्वनाथ. किती किती तासपासून उभा आहे तू इथं? कोणी आलं का तुझ्याकडे मदत करायला?
पाहिला व्हिडिओ? किती लाजीरवाणी गोष्ट आहे. आपण भलेही छाती ठोकून बोलतो, आपण भारत जगातल्या चौथी अर्थव्यवस्था झाली, जपानला मागे टाकलं. मला नाही वाटत जपानमध्ये अशा प्रकारच्या कुठल्याही महिलेला व्यवस्था नसल्या कारणामुळे किंवा डॉक्टरच्या हलगर्जीपणामुळे, मस्तीमुळं एखाद्या बाईला रस्त्यामध्ये आपल्या मुलाला जन्म द्यावा लागत असेल. खूप वाईट परिस्थिती आहे. संबंधित त्या महिलेला नुकसान भरपाई तर द्यावीच, परंतु संबंधित त्या ठिकाणचे असणारे सगळे वैद्यकीय अधिकारी जे ॲम्ब्युलन्स त्या ठिकाणी पोचली नाही, 108 ॲम्ब्युलन्सला तुम्ही कधीतरी एकदा ना फोन लावून बघा, आईशपथ जर तुमच्या 5 मिनिटाच्या आतमध्ये जर कुठं आली ना तर मला येऊन सांगा, कधीच ती वेळेवरती येत नाही. काय करत असतात ते 108वाले तर आपल्याला अजिबात माहीत नाही. सरकारी हॉस्पिटलमध्ये जे सरकारी डॉक्टर असतात हे सकाळी 7 ते 10पर्यंत केस पेपर आपल्याला सांगतात. सरकारी हॉस्पिटलचे डॉक्टर आहेत ना, सरकारचे डॉक्टर आहेत ना, तुम्ही 24 तास केस पेपर का नाही ठेवत आहे? OPD का नाही ठेवत 24 तास? म्हणजे एखाद्या जर सामान्य माणसाला ताप आला असेल तर त्याचा ताप हा 7 ते 10च्या वेळेमध्येच आला पाहिजे का? त्याच्यानंतर तुमचे सरकारी डॉक्टर कुठे जातात? त्यांचे पर्सनल हॉस्पिटल आणि क्लिनिक असतात, ते ते चालवतात आणि पगार घेतात सरकारकडून. विथ दुसरा पण धंदा चालू करतात ते हॉस्पिटलचा. आज ही जळगावमधली जी घटना घडलेली अत्यंत लाजीरवाणी गोष्ट या राजकारण्यांसाठी ना तोंडावरती चपलेनं मारल्यासारखी घटना ही. आपण कितीही छातीठोक फोने ही सांगू कसली ही सरकार कशाचं आहे, रेड्याच्या कातड्याचं आहे. ह्यांना काहीही बोला, निर्लज्ज एकदम कशा असतात अशा पद्धतीचे सरकार आहेत. त्यांना काही काडीच मात्र फरक नाही पडत. नशेमध्ये धूर्त झालेले सरकारमधले सगळे लोक आहेत. ह्यांच्या घरातल्या एखाद्या आईचं, मुलीचं, बहिणीचं जर ह्यांच्या अशा प्रकारचे रस्त्यावरती डिलिव्हरी झाली असते ना, मग मात्र त्या ठिकाणचे सगळे अधिकारी सस्पेंड केले असते, निलंबित केले असते आणि सरकारकडनं कंपन्सेशन घेतलं असतं. हाहाकार माजवला असता यांच्या चेले आणि चमच्यानी कार्यकर्त्यांनी. ज्या कार्यकर्त्यांना चमच्यांना राग येतो ना यांच्या नेत्यावरती बोलणाऱ्या लोकांच्या विरोधामध्ये, अरे तुमच्या देखील घरातल्या आई बहीण असेल जर तशा तुमच्या आई बहिणीच्या अशी रस्त्यावरती डिलिव्हरी झाली तर तुम्ही तुमच्या नेत्याची चाटत बसणार अजून?
या राज्यातल्या प्रत्येक लोकांनी बापाला बाप म्हणणं सोडले, नेत्याला बाप मानत बसलेत, म्हणून या राज्याची परिस्थिती अशी झाली. तुमचा नेता काही देव नाही, तो पण माणूसच आहे, तो चुका करत असेल, पण तुम्ही तुमच्या नेत्याला कधीही चूक झाली म्हणून तुम्ही दाखवत नाही की तुम्ही या ठिकाणी चुकलाय. का तर आपण चाटायचं कधी मग ते त्यांचं पाय कधी चाटणार? ते पाय चाटले तर आपल्याला तुकडा टाकतात ना, आपण भिकारी आहे ना, आणि ते श्रीमंत लोक आहेत सगळे. आरोग्यमंत्री कोण आहे तुम्हाला माहिती तरी आहे का या राज्याचा? कोण आहे आरोग्यमंत्री? कमेंट करून सांगा, तुम्हाला किती माहिती आहे बघूया. दिसतच नाही कधी आरोग्यमंत्री कोणाला. तीनच चेहरे दिसतात, अजित पवार, एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस. कोण आहे आरोग्यमंत्री? त्या आरोग्यमंत्र्याने या घटनेची जबाबदारी स्वीकारावी, राजीनामा देऊन आपण घरी निघून जावं जर आपल्याला आरोग्य व्यवस्था जर नीट सांभाळता येत नसेल तर. तसं बघितलं तर या सगळे मंत्री, सरकारचे सगळेच मंत्री घरी जायच्या लायकीचे आहेत. कुठल्याही पदावरती कुठलाही मंत्री बसण्याच्या लायकीचा नाही. रोज नवीन नवीन यांच्याबद्दलच्या घटना येत आहेत. त्या संजय शिरसाटचा काल त्या पोराच्या विरोधामध्ये त्या बाईने एक केस टाकलेली की माझ्यावरती एकतर जबरदस्ती करून लग्न करून घेतलं माझ्याकडनं, मला ब्लॅकमेल करून. आणि त्याच्यानंतर परत त्या बाईने केस मागे घेतली आणि सांगितले की माझा फोटो व्हायरल करणाऱ्यांवर मी कारवाई करणार. त्या बाईची अजिबात काही चूक नाही, कारण तिने ज्याच्यावरती आरोप केलेले ते सध्या मंत्री आहेत, पालकमंत्री आहेत, एकनाथ शिंदे साहेबांचे अत्यंत खास आणि निष्ठावंत आहेत, जवळचे आहेत. काय दबाव नसेल आला त्या महिलेवरती कुठल्याही प्रकारचा? आला असेल 100% दबाव. जर दबाव नसता तर त्या महिलेनी टाकलीच ना, नोटीस पाठवलीच नसती ना. नोटीस पाठवली, मीडियामध्ये त्यांचा वकील येऊन बोलला, त्याच्यानंतर मग ही सगळी मीडियामध्ये विषय झाला. त्याच्यानंतर मग ती बाई बोलते की नाही नाही नाही, आमचा हा वैयक्तिक विषय, सामाजिक विषय म्हणजे वैयक्तिक विषय, तुमचा घरगुती विषय तुम्ही रस्त्यावरती आणल्यानंतर तो तुमचा वैयक्तिक विषय होतो का? त्या बाईची अजिबात काही चुकी नाही. खरी त्या बाईचा पण परिस्थिती समजून घेतली पाहिजे की तिच्यावरती किती मोठ्या प्रमाणामध्ये दबाव टाकला असेल, कारण तिने 20 डिसेंबर 2024ला नेहरूनगर पोलीस स्टेशनला एक तक्रार देखील दाखल केली, पण ती तक्रार कशा पद्धतीनं दाबली हे आपण कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तो बघितला नसेल तर जाऊन चेक करा. संजय शिरसाट त्यांचं आणखी एक महत्त्वाची गोष्ट समोर येते, जे रणजित कासले PSI, माजी PSI अधिकारी आहेत, निलंबित अधिकारी, ते जे रोज व्हिडिओ टाकून रोज नवीन नवीन राज्यातल्या नेत्यांच्या विरोधामध्ये जे घटना सांगतायत, राज्यातली जनता या सगळ्या गोष्टीला एवढी कॅज्युअली का घेते मला ती गोष्ट समजत नाही. भलेही तो रणजित कासले हा व्यक्ती निलंबित असेल, पण तो जो काय बोलतोय तो पुराव्यानिशी बोलतोय, पुरावे दाखवतोय. मग एवढं सगळं असताना देखील अशा मंत्र्यांच्या विरोधामध्ये कुठल्याही पत्रकारामध्ये एवढी हिंमत नाही किंवा धमक नाही की त्यांना जाऊन ह्या सगळ्या प्रश्नाची उत्तरं मागावीत.
ना कुठल्याही एखाद्या जनतेच्या मनामध्ये रोष निर्माण होतो, ना कुठल्या एखाद्या सामाजिक कार्यकर्ता असेल, राजकारणी लोकं असतील, विरोधी पक्षातली लोकं असतील, कुठल्याही कुणामध्ये दम नाही की त्या गोष्टीचं उत्तर मागायचं म्हणून. या संजय शिरसाटांवरती त्या रणजित कासलेने आज एक व्हिडिओ टाकला आहे, त्याचा मी खरं तर एक वेगळा व्हिडिओ बनवून टाकेन. तो काय आहे तो 80 ते 90 करोड रुपयांचा घोटाळा स्विस बँकेत टाकायच्या उद्देशाने कशा प्रकारे यांचे बिझनेस पार्टनर आहेत, त्या गुजरातमधला एक महाराज, मला वाटतं नाहटा नावाचा एक बिल्डर, एक आपला निखिल गुप्ता नावाचा एक पोलीस अधिकारी, संजय शिरसाट, हे सगळे लोक कसे एकमेकांशी कनेक्टेड आहेत, कसे जोडलेले आहेत आणि यांचे इतर कसे काही व्यवसाय आहेत हे त्या रणजित कासलेने एका व्हिडिओमध्ये सविस्तर सांगितलेले आहे. त्याच्यावरती कुणीही बोलायला तयार नाही. परत आपण बोलतो की काय एखाद्या व्यक्तीला वेड लागतं, काय एखाद्या लोकाला म्हणजे मानसिक हे होतं त्याला, ह्या गोष्टी कारणीभूत आहेत. रेड्याचं कातड पांघरून घ्यायचं, कुणाला काय बोलायचं ते बोलू द्या, आम्हाला आमच्या मी करू. ह्यांना महानगरपालिका निवडणुकांचं पडले. अरे या राज्यामध्ये आपल्या आईची बहिणीची रस्त्यावरती ओपन डिलिव्हरी केली जाते व्यवस्था नसल्या कारणामुळे. लाजा नावाची कुठली गोष्ट असेल ना, लाज, आरोग्यमंत्री राजीनामा दिला पाहिजे. तुम्ही तर माहिती नाही या राज्याला की आरोग्यमंत्री या राज्यात आहे नक्की कोण. जळगावमध्ये घडलेल्या घटनेबद्दल तुमचं काय मत आहे, तुमच्या मनामध्ये काय प्रतिक्रिया आहे ती कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. आणि खरंच तुम्हाला आरोग्यमंत्री या राज्याचा कोण आहे माहिती आहे का? विदाऊट गुगल करताना, गुगल करून नका सांगू, असंच माहिती असेल तर सांगा कमेंट करून, बघूया किती लोकांना नक्की माहिती आहे. माझ्या माहितीप्रमाणे बहुतांश लोकांना तर माहिती नाही की या राज्याला आरोग्यमंत्री आहे का तरी. कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. बाकी चॅनल अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.